सत्य तेच मांडतो आम्ही. बातमीत आहे खरेपणा. तुमच्या सेवेसाठी सदैव तत्पर मराठी बाणा, आपल्या हक्काची वाहिनी मराठी बाणा वृत्तवाहिनी. मुख्य संपादक सुनील रामचंद्र फरडे.
ठाणे शहापूरमधील भीमराव प्रधान कॉलेजमध्ये संस्थापक डॉक्टर बी. बी. प्रधान सर यांच्या अध्यक्षतेखाली एक दिवसीय seminar. Prakash Masram, doctor Ravikant Sangurde, doctor Radhakrishna Joshi, Shri Chandrakant Joshi, Shri Gagandeep Singh, doctor Ravi Satbhai, Shri Jairam Pawar यांनी हजेरी लावली. कॉलेजचे सचिव स्वप्नील प्रधान यांनी मान्यवरांचे स्वागत केले.
Mujumdar sir, the General Secretary, Akhil Bharatiya Itihas Sankalan Yojana, New Delhi, whose insights today will help shape our understanding in building a more just and equitable society.
सरांच्या संकल्पनेतून हे राष्ट्रीय स्तरावरील सेमिनार पर्यंत घेऊन जाणे आणि त्या इतिहासाची सर्वांना माहिती होणे ही फार मोठे काम आहे, जे रिसर्च पेपरच्या माध्यमातून प्रकाशित करून ते काम केले जाते.
तसेच एम्पॉवरिंग ट्राईब अँड वुमन हा कार्यक्रम उत्साहात साजरा.